तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे बोर चालू आहे आणि बोर चालू असताना आपल्याला अचानक दिसली बोर आणि बोर पाहता पाहता आपण बोर पाहतोय आणि बोरला अ, बोर चालू होती, बोरची गाडी चालू होती आणि आपण इथून जात असताना बोर उभी असताना आपण लाईव्ह घेतोय. तुम्ही पाहू शकता बोरची गाडी थांबलेली आहे आणि थांबलेला असताना बोरला फपुटा वल्ला गेला होता. तर वल्ला फपुटा गेल्यामुळे बोरला पाण्याची शक्यता आहे, कदाचित येऊ शकतं. तुम्ही पाहू शकता बोरची गाडी थांबलेली आहे ना, असा फपुटा चालू व बारीक ओलावा लागलेला होता. तर बारीक ओलावा लागेल असल्यामुळे कदाचित पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही पाहू शकता आता प्रेशरमुळे पाणी येतंय. बोर थांबली होती तर थांबलेलं असल्यामुळे बोरला पाणी आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता चांगल्यारीत्या असं पाणी आलेलं आहे. पाच ते दहा मिनटं बोर थांबेला असल्यामुळे बोरमध्ये पाणी साठवलं ना, आता प्रेशरच्या सहाय्याने चालू झाली तर पाणी उतळ्या मारतंय. तुम्ही पाहू शकता अडीचशे फुटावर बोर चालू आहे आता. तर पाहू शकता तुम्ही तर अडीचशे फुटावर पाणी येतंय. ओलावा असा फपुटा निघत असल्यामुळे बोरला पाणी निघायला सुरू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता लाईव्ह आहे.